या जागचं हलून देणार नाही एवढं उत्तम व्याख्यान ते अतिशय करतात. आणि मला खात्री आहे अण्णाभाऊ साठेंच्या आयुष्यावर, त्यांच्या जीवनगाथेवर अधिक प्रकाश ते अतिशय प्रभावीपणाने टाकू शकतील. पण आज 105वी जयंती अण्णाभाऊंची आहे आणि अण्णाभाऊंना जन्म देणारी त्यांची जन्मभूमी वाटेगाव माझ्या गावाच्या शेजारचं गाव. अण्णाभाऊंनी आयुष्यात नुसता संघर्ष केला नाही, तर तो संघर्ष त्यांनी शब्दबद्ध केला, कागदावर उतरवून काढला. अण्णाभाऊंनी संघर्षाची दोन हात कसा सामना करायचा हे माणसाचं स्फुल्लिंग जाग करेल अशा पद्धतीनं लिहून काढलं आणि त्यामुळे अण्णाभाऊंचं सगळं साहित्य हे नव्या पिढीला कायम प्रेरणादायी ठरलेलं. अण्णाभाऊंचा जे साहित्य आहे त्याचं अनेक भाषात भाषांतर झालेलं आहे. मग कानडीत झालं, गुजरातीत झालं तर मी समजू शकतो, पण रशियासारख्या ठिकाणी देखील त्यांचं मला वाटतं 16 का 17 भाषेत त्यांचं, 27 भाषेत त्यांचं साहित्य भाषांतर करून लोकांच्या जगाच्या समोर गेले. त्यामुळे अण्णाभाऊ साठे हे मराठी भाषेतले साहित्यिक होते अशी परिस्थिती राहिलेली नाही. त्यांचं साहित्य जगाच्या 27 भाषेत लिहिलं गेलेलं आहे, त्यामुळे ते जागतिक साहित्यिक होते असं म्हटलं तर फारसं वावगं ठरणार नाही. मी एकदा इंग्लंडला शेक्सपियर जिथं जन्मला तिथं गेलेलो, त्याचं स्मारक बघायला. एवढं त्यांनी लिखाण केलेलं आहे. मी बाहेर आल्यावर तिथला जो गार्ड असतो त्या गार्डला म्हटलं जरा चहा पिऊया ये, तर बाजूलाच चहाचं छोटं दुकान होतं, तिथं उभा राहून चहा घेतला आणि म्हटलं अरे शेक्सपियरने एवढं कसं लिहून काढलंय?
त्याला आयुष्य तर पुरलं असतं का म्हटलं, एवढं लिहायला त्याला कितीतरी वर्ष जगायला पाहिजे होतं, एवढं कसं लिहिलं? ते म्हटले काय, त्यावेळी नवीन प्रिंटिंग प्रेसचा जमाना नवीन सुरू झालेला, प्रिंटिंग व्हायची व्यवस्था नवीन झाल्यामुळं सगळे साहित्यिक इथे यायचे आणि आपलं साहित्य त्याकडे द्यायचे. आणि त्यांचं म्हणणं गार्डचं की माझी शंका अशी आहे की सगळ्यांचं साहित्य ह्याने ह्याच्या नावाने प्रिंटिंग केलं. विनोदाचा भाग जाऊन दे, पण एवढं घर फिरून झालं तरी त्याची पुस्तकं संपेनात. म्हटल्यावर मी म्हणते हे एक दोन चार पुस्तकं समजू शकतो, पण अण्णाभाऊ साठेंचं ते जातीवंत साहित्यिक होते, त्यांचं साहित्य जगाने मान्य केलं कारण ते त्यांच्या अनुभवातून आलेलं साहित्य आहे. त्यांनी सांगितलेलं होतं की मला काही कल्पनेच्या भराऱ्या मारता येत नाहीत, मी तळ्यातला बेडूक आहे, मला जे अनुभवलं मी तेवढंच मी लिहून दिलेलं आहे, तेवढ्यावरच मी माझा मनोगत व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अण्णाभाऊ प्रचंड प्रतिभावान होते. हिऱ्याला जसे अनेक पैलू असतात तसे अण्णाभाऊंच्या व्यक्तिमत्वालाही अनेक पैलू होते. ते कमी शिकलेले होते, पण त्यांना भाषेचं तारतम्य होतं. त्यांची भाषा कधी खाली पडली नाही. त्यांच्या तोंडातून आरेरावी आणि आरे तुरेपणा कधी त्यांच्या भाषणात आला नाही. जो अलीकडे जतकरांना सर्रास ऐकायला लागतो तसा त्यांची भाषा शालीन होती. अण्णाभाऊ साठेंचं भाषण, अण्णाभाऊ साठेंच्या भाषणापेक्षा त्यांचं साहित्य हे प्रचंड शालीन होतं. आणि या सांगली जिल्ह्याची खरं म्हणजे भाषेची शालीनता ही सांगली जिल्ह्याची परंपरा आहे. स्वर्गीय वसंतदादा पाटील असो ते अगदी पतंगराव कदम साहेब असो, भाषेचा तोल कधी त्यांनी ढळून दिलेला नाही. आणि हे सांगली जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे. म्हणून सांगली जिल्ह्याचं मान्यता राज्यात कायम, सांगली जिल्ह्याच्या नेत्याला राज्य लवकर मान्यता देतं, त्याचं सगळ्यात मूळ कारण ही भाषेची आणि विचारांची शालीनता आहे. आज अण्णाभाऊंनी दुसऱ्या बाजूला स्टेजही गाजवलं, अतिशय उत्तम शाहीर होते, तमाशाचं लोकनाट्यात रूपांतर करणारे प्रतिभावंत होते, साहित्यिक होते, कुशल संघटक होते, नकलाकार होते, दांड पट्टा फिरवणारे प्रतिभावंत असे खेळाडू देखील होते, अभिनेता देखील होते. सगळे पैलू एकत्रित केले की अण्णाभाऊ साठे नावाचं रसायन तयार झालं. त्यामुळे सगळे पैलू मला खात्री आहे अविनाशजी तुमच्या समोर मांडतील. पहिल्यांदा अण्णाभाऊंची जयंती अर्जुनराव डांगरे आणि रावसाहेब कसबेंनी 78 साली साजरी करायला सुरुवात केली. तेव्हापासून ही जयंती साजरी होते. पण अलीकडे काय झालंय की ठराविक समाजाच्या लोकांनी ठराविक समाजाच्या जयंत्या कराव्यात असा एक आता दंडक पडायला लागलाय. सर्व समाजाने येऊन या प्रतिभावंताला मुजरा केला पाहिजे, एवढं अण्णाभाऊंचं कर्तबगारी एवढी मोठी होती. त्यामुळे सर्व समाज आज वाघमारे तुम्ही सर्व समाज या ठिकाणी एकत्रित गोळा केलेले आहेत, यासाठी तुमचं कौतुक आहे. जतकरांनी मिळून हा आजचा दिवस आपण साजरा करायचं ठरवलेलं आहे. खरं म्हणजे जगात आता काय चाललंय, देशात काय चाललंय, राज्यात काय चाललंय याच्यासाठी खासदार साहेब आहेत तुम्हाला सांगतील. पण ते ज्या पक्षातून उभे राहायची इच्छा त्यांची होती त्या पक्षाचे नेते आता वोट चोरी हा मुद्दा मांडायला लागले. मतांची चोरी कशी होते हे आता गेल्या काही दिवसात घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणजे मनसूर चाचा, तुम्ही तपासा तुमच्या नावानं किती यादीत मतदान आहे. तुमचंच 4 ठिकाणी असायचं नाही तर 4 ठिकाणी असायचं आणि 4 ठिकाणातलं एक तुम्ही मत करायचं आणि तुम्हाला तुमच्या मताला विरोध करणारी 3 मतं तुमच्याच नावानं दुसरीकडे पडतील, अशी आज देशात व्यवस्था आहे. आणि म्हणून एका माणसाची 4 मतं, एका माणसाची 4 मतदारसंघात मतं, एका माणसाची 2 शेजारच्या मतदारसंघात मतं, एका माणसाची 4 राज्यामध्ये मतं, असा देखील प्रकार राहुल गांधींनी आता हुडकून काढलेला आहे. आणि म्हणून या देशात पहिल्यांदा सामान्य माणसं विचार करायला लागतात की अरे हे निकाल लागतात हे खरे आहेत का? 5-10 हजारांनी इकडे तिकडे समजू शकतो, 40-40 50-50 60-60 हजारांना जो निवडून येणार नाही तो निवडून यायला लागला. तर विक्रम दादा आपल्याला आश्चर्य वाटायला लागलं, एवढ्या मतानं कसा, एवढा लोकप्रिय बाबा स्वतःच्या गावात नाही तो सगळ्या.
मला कमाल वाटते, मतांची चोरी भारतात होते हे आता देवेंद्र फडणवीसांनी देखील मान्य केलं. त्यांनी सांगितलं पृथ्वीराज चव्हाणांची 13 मतं आहेत, त्यातली 9 मतं 2 ठिकाणी लागलेली आहेत. म्हणजे मतांच्या यादीमध्ये गडबड आहे हे देवेंद्र फडणवीसांनाही मान्य. एक दिल्लीचे भाजपचे खासदार आहेत त्यांनी सांगितलं की देशातल्या 6 मतदारसंघात अशा गडबडी आहेत. म्हणजे राहुल गांधी म्हणत होते ते खरं आहे. आता जर गडबडच असेल तर निवडणूक आयोगाला सगळ्यांनी दम दिला पाहिजे आणि तुमचे कार्यपद्धती सुधारा हे सांगायला पाहिजे. त्याच्याऐवजी हे भाजपवाले निवडणूक आयोगाचीच बाजू घ्यायला लागले. याचा अर्थ भाजपला सोयीचं निवडणूक आयोगाचं वर्तन आहे असा अर्थ सामान्य माणसं काढायला लागली. आमची साधी मागणी आहे की तुम्ही आमचं आधार कार्ड आमच्या मताशी कनेक्ट करा. आमचं नाव आणि आमचं आधार कार्ड एकत्रित असेल तर कसा दुसरा एकही मत, तुम्ही म्हणता ना एक वोट एक nation, one nation one election, one nation one इलेक्शनच्या ऐवजी वन नेशन वन वोट एवढं करा. जयंत राजाराम पाटील नावाचा दुसरा कुणीही देशामध्ये मतदान माझ्या आधार कार्डाशी समन्वय असणारा दुसरा कुणीही मतदान करणार नाही, याची काळजी निवडणूक आयोगाने घ्यावी. आता तर सरकार अजून त्याच्या पुढे गेले. 10व्या शेड्यूलचा पायमल्ली कशी झाली हे महाराष्ट्रात आपण बघितलं. शिवसेना फुटली, काँग्रेस फुटली, मत पक्षांतर बंदीसाठी 10वं कलम घटनेतलं आहे, त्याची पायमल्ली झाली, ठीक आहे. त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने अजून निकाल दिला नाही. टर्म संपली तरी सुप्रीम कोर्ट निकाल देत नाही. ते निवडून आले, पडले, सगळे झाले तरी अजून निकाल नाही. आता सरकारने नवी व्यवस्था काढलेली आहे, ती म्हणजे एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री, एखादा मंत्री जर 30 दिवस आत असेल, 30 दिवस तुरुंगात, तर 31व्या दिवशी त्या मुख्यमंत्र्याचं किंवा मंत्र्याचं पद ऑटोमॅटिक जाणार. आता मंत्रिमंडळ ज्या मुख्यमंत्र्यांनी केलंय त्याला जर ऑब्जेक्शन नसेल त्या मंत्र्याला ठेवायला, तर मंत्री मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे कुणाला मंत्री करायचं आणि कुणाला काढायचं. तर मुख्यमंत्र्यांच्या अधिकारावर गदा आणण्याची व्यवस्था आता देशात यायला लागली. का तर केजरीवाल आत बसून राजीनामा न देता त्याने राज्य चालवलं. हेमंत सोरेन नावाचा मुख्यमंत्री झारखंडचा, त्याला राजभवनवर अटक झाली, तो आत होता, राज्य चालत राहील. मी हे तुम्हाला सांगतोय की सत्तारूढ पक्षाच्या मनाच्या विरोधी जर कोणी या देशात काम करायला लागला, चंद्रबाबू नायडू असेल, नितीश कुमार असेल, आमच्या ममता बॅनर्जी असतील, तर ह्या कायद्यामुळे त्या कधी त्यांना काढू शकतात. काय कुणाला तरी सांगायचं, इसको अंदर रखो, 30 दिवस रखने का, 31व्या दिवशी मंत्रिमंडळ मुख्यमंत्री गेला की सरकार पडतं, मुख्यमंत्रीच गेला तर सरकार पडणार, सरकार पडलं की बाकीचा खेळ कसा करायचा ह्याच्यात महाराष्ट्रात आदर्श उदाहरण यांनी घालूनच दिलेलं आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, काय आता प्रॉब्लेम विधानसभेत बोलण्यात फारसा आता प्रॉब्लेम आहे जरा, कारण हिस्ट्री शीटरच विधानसभेत शिरलेले. हिस्ट्री शीटर विलासराव जगताप साहेब विधानसभेत असल्यामुळं विधानसभेत विचार मांडणंही अवघड व्हायला लागले. आणि त्यामुळं हा मतचोरीचा प्रकार, बाकीच्या चोऱ्या आपण ऐकतोयच, आता मतचोरीचा प्रकार आहे, तर ह्या सगळ्यांच्याकडून काही वेगळी अपेक्षा आहे असं आम्हाला कुणाला वाटत नाही. खरं म्हणजे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की आपण जरा या देशाचं संविधान राखण्यासाठी काय करता येईल याचा विचार करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे आणि अण्णाभाऊ साठेंसारख्या महान व्यक्तिमत्वाने या संविधानाची, लोकशाहीची बूस कशी राखायची, कशी राखली गेली पाहिजे हे त्यांच्या कवितेतून, त्यांच्या पोवाड्यातून, त्यांच्या साहित्यातून सतत देशाला सांगण्याचं काम केलं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना अण्णाभाऊ साठेंची जयंती करण्यासाठी एकत्रित का केलं, तर तुम्हा सगळ्यांना या देशाचं संविधान राखण्यासाठी आपल्याला काय काय केलं पाहिजे याचा विचार करत आपण या सभेतनं मागे जायला पाहिजे. आणि म्हणून मी अविनाश वाघमारेंचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कुठे गेले? हे परमनंट आमदार आहेत. अविनाशने बोलवलं म्हणून मी प्रतापगडाच्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पूजा करून तिथनं जे निघालो ते इथंच येऊन थांबलो. आणि त्यांनी दम दिला, ते यायचं की नाही तुम्ही ठरवा म्हणून. म्हटलं बाबा येतो, काय अडचण नाही.
पण अविनाशने तुम्हा सर्वांना इथं करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची 105वी जयंती या ठिकाणी साजरी केली. विक्रम दादा आणि विलासराव जगताप साहेब खांद्याला खांदा लावून बसलेले बघून मलाही मनाला बरं वाटलं. शरद पवार साहेब आले होते आपल्या काकांच्या पुतळ्याचं अनावरण करायला संखला. त्यावेळी विलासराव जगताप साहेब गाडीत बसून शरद पवार साहेबांना काय सांगत होते हे मी आज सांगत नाही, मी कधीतरी त्यांनी परवानगी दिल्यावर सांगेन. पण सांगायचा मुद्दा असा की ते हिताचंच सांगत होते, जिल्ह्याच्या हिताचं. त्यामुळं आज आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपल्या सगळ्यांच्या अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यातून ज्या भूमिका या ठिकाणी अविनाशजी मांडतील त्या घरी घेऊन जावा आणि याच भूमिकेनं आपण सगळ्यांनी जगण्याचा प्रयत्न करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी वाघमारे साहेबांच्या आदेशाला पाळून मी इथं आलेलो आहे.